अहो, तुम्ही बघून तर घ्या, आपला नाश्ता फ्राय करूनही ऑइली नाही. तुम्हाला तोडून दाखवते. आतून बघा किती खुसखुशीत झालेला आहे आणि वरून कुरकुरीत. बाहेरचा वडा समोसा खाण्यापेक्षा तर चांगला आहे की घरी बनवलेला साफसुथरा आणि टेस्टी नाश्ता बनवून खाणे. बनवायला गेले तर अजिबात झंझटही नाही. तर मग वेळ कशाला, चला तर रेसिपी सुरू करूया. फुलकोबीच्या नाश्त्यासाठी मी येथे 400 ग्रॅम फुलकोबी घेतलेली आहे. ही कोबी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता या कोबीचे फूल आपण अलग अलग काढून घेऊया आणि हे जे देठ आहे हे फेकून देऊया. तुम्ही फुलकोबीपासून वेगवेगळा नाश्ता केला असेलच, तसेच भाज्याही वेगवेगळ्या पद्धतीच्या केल्या असेलच. एकदा ही युनिक रेसिपी करून बघा, खाण्यास खूपच मजा येईल. आता बारीक किसणीने ही फुलकोबी किसून घ्यायची बरं का. लगेच या किसलेल्या कोबीमध्ये बारीक 3 कांदे कापून घ्यायचे बरं का. आता मिक्सर पॉटमध्ये 4 मिरची घालायच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 अद्रकाचा तुकडा बारीक कापलेला. आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं बघा. लगेच मिक्सर पॉटमधली पेस्ट यामध्ये घालायची, ठीक आहे. आता काय करायचं बघा, येथे मी 3 बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. या बटाट्याची साल काढून घेऊया. लगेच बटाटे यामध्ये किसून घ्यायचे बघा. सोबतच घालायचं आहे चवीनुसार मीठ, 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच काली मिर्च पावडर, 1 चम्मच हिरवी सोप, 1 चम्मच गरम मसाला आणि सोबतच घालायची आहे मस्त हिरवी हिरवी कोथिंबीर. बाउल फुल भरल्यामुळे मी परातमध्ये ट्रान्सफर करते. आता मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स मस्तपैकी झालेला आहे. इकडे गॅसवर कढईत 1 चम्मच तेल घालून यात 1 चम्मच जिरा घालून फुलू द्यायचा आहे. अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच कस्तुरी मेथी आणि लगेच घालायचे आहे कोबी आलूचे मिश्रण. गॅस स्लो करून मिक्स करून घ्यायचे आहे आणि 5 मिनिट शिजू द्यायचे आहे, कारण कोबीतला कच्चेपणा निघून जाईल आणि नाश्त्याला आणखीनच टेस्ट येईल. आता मस्तपैकी शिजलेला आहे. आता गॅस बंद करून थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत दुसरी प्रोसेस करू. एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घ्यायचे आहे, 2 चम्मच गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठाने नाश्ता हेल्दी होतो, तुम्हाला माहीत आहेच. तसेच तेलही जास्त शोषून घेत नाही आणि पचायलाही हलका होतो. 1 चम्मच जिरा, चवीपुरतं मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच हळद आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर हाताने तोडून घाला म्हणजे नाश्त्याला मस्त टेस्ट येतो. आता घालायचे यामध्ये थोडे थोडे पाणी. आता पकोड्यासारखे जाडसर बॅटर करून घ्यायचे बघा. बॅटर नाही जास्त पातळ करायचे आणि नाही एकदम जाडसर करायचे. मी व्हिडिओ दाखविल्याप्रमाणे बॅटर करायचे, बघून घ्या. आता यात घालायचा थोडा खाण्याचा सोडा आणि मिक्स करून घ्यायचं बरं का. आता बॅटर साईडने ठेवून आता हे जे मिश्रण थंड करायला ठेवले होते याच्या मस्त टिक्क्या करून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला परफेक्ट माप सांगते. 400 ग्रॅम फुलकोबी आणि 3 बटाट्यात टिक्क्या पूर्ण आपल्या 11 झालेल्या आहेत. आता काय करायचं बघा. आता एक टिक्की घेऊन बॅटरमध्ये बुडवून गरम तेलामध्ये घालायचे आहे. आता दोन्ही साईडनी नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे. नाश्त्याला कलर तर बघा किती मस्त आलेला आहे. आता हा नाश्ता टिश्यू पेपरवर काढून घेऊया. याच पद्धतीने बाकीच्या टिक्क्या फ्राय करून घेऊया.
फुलकोबीपासून आपला नाश्ता वरून मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट झाला आहे. एकदा ही युनिक रेसिपी करून बघा, खाण्यास मस्त मजा येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.